आंब्याचं, लिंबाचं आणि मिरचीचं लोणचं आपण नेहमी खातच असतो, पण आज आपण थोडं वेगळ्या प्रकारचं लोणचं तयार करतो आहोत मिक्स भाज्यांपासून. तर यामध्ये आपण मसालासुद्धा आहे तो घरच्या घरी तयार केलेला आहे आणि हा मसाला जर का आपण एकदा करून ठेवला तर यापासून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा लोणचे तयार करता येईल. हे लोणचं तयार करताना जास्तीत जास्त दिवस कसं टिकवायचं त्यासाठी मी काही ट्रिक सांगितलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया अगदी चटपटीत आंबट गोड तिखट चवीसह लोणचं कसं तयार करायचं.
नमस्कार, Monalirecipes and lifestyle तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Monalirecipes and lifestyleला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा.
मिक्स व्हेजिटेबल लोणचं तयार करण्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे आवळे, कोबी आणि गाजर. तर गाजर एकशे पंचवीस ग्राम आहे, आवळे एकशे पंचवीस ग्राम आहे आणि जी कोबी आहे ती सुद्धा शंभर ग्रामच्या जवळपास आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, जे गाजर असतं त्याची वरची जी सालं असतात ती काढून घ्यायची. साल खूप असं सोलून नाही काढायचं, फक्त त्या वरच्या रेषा असतात त्या फक्त काढायच्या, कारण आयुर्वेदामध्ये म्हणतात की जे साल असते कुठल्याही भाजीची तर त्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये न्यूट्रिशन असतं, जास्तीत जास्त न्यूट्रिशन सालीमध्ये असतं, तर म्हणून खूप साल अशी वरतून सोलायची नाही. आजचं जे लोणचं आहे आपलं अगदी हेल्दी होणार आहे, कारण यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या आपण न शिजवता त्याचं डायरेक्ट लोणचं लावणार आहे. यामुळे काय होतं की त्यातलं जे न्यूट्रिशन आहे ते मेंटेन राहतं. भाजी करताना जे न्यूट्रिशन असतं ते शिजवल्यामुळे बरंचसं निघून जातं. तर अशा प्रकारे गाजर आपण सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर एक परात घ्यायची किंवा प्लेट घ्यायची, त्यावर असं एक कॉटनचा फडकं ठेवायचं आणि हे जे गाजर आहेत त्याचे छोटे छोटे कट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे एका गाजराचे मी तीन ते चार तुकडे केले आणि त्यानंतर परत त्याचे छोटे छोटे स्लाईस करायचे आपल्याला. शक्यतोवर एकसारख्या आणि पातळ स्लाईस करायच्या, म्हणजे गाजर व्यवस्थित एकसारखं मुरेल आणि दोन ते तीन दिवसामध्ये हे गाजराचं लोणचं खाण्यायोग्य होईल. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकाल, मी जे गाजरचे स्लाईस आहेत ते व्यवस्थित एकसारखे करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे जे गाजर आहे फडक्यावर व्यवस्थित पसरवून ठेवायचे, कारण गाजरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं. तर हे पाणी जे आहे आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. चिरून ठेवलेल्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला ॲज it is अशाच ठेवायच्या. एक तर फॅनखाली वाळवू शकतो आपण. जास्तीचा वेळ नसेल तर काय करायचं, एक ते दोन तास उन्हामध्ये ठेवायचे. त्यामुळे गाजरमधलं पाणी किंवा आवळ्यातलं जे पाणी असतं ते कमी होतं आणि त्यामध्ये थोडा ड्रायनेसपणा येतो आणि आपल्याला लोणचं जास्तीत जास्त टिकवण्यासाठी मदत होते. तर अशाच प्रकारे मी कोबीसुद्धा कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आवळे आहे तर आवळ्यांनासुद्धा आपण स्लाईसमध्ये कट करून घेऊ. हे लोणचं तयार करताना यामध्ये आपल्याला मुळासुद्धा वापरता येतो, पण आज आपण फक्त गाजर, कोबी आणि आवळ्यापासूनच लोणचं तयार करतो आहोत. तर अशा प्रकारे मी आवळे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर पाच ते सहा तास असंच फडक्यावर मी राहू दिलं आणि त्यानंतर यामध्ये आपण मिरच्या घालणार आहोत. तर इथे मी दहा ते बारा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यासुद्धा आपण कट करून घेऊ आणि कट केल्याच्यानंतर जेवढा वेळ आपण भाज्या ठेवणार आहोत तेवढा वेळसुद्धा मिरच्या ठेवायच्या, जेणेकरून मिरच्यासुद्धा आपल्या थोड्याशा ड्राय होतील. तर लोणच्यासाठी भाज्या तयार होतील तोपर्यंत आपण एक मसाला बनवूया लोणच्याचा. तर त्यासाठी गॅसवर मी इथे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये घालूया तीन चमचे धने, दोन ते अडीच चमचे जिरं, तीन चमचे सोप आणि हे सगळं साहित्य कमी आचेवर परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. हे जे मसाले आहेत आपल्याला फक्त परतून घ्यायचे आहेत, भाजायचे नाहीत. फक्त त्यातलं जे थोडं मॉइश्चर असतं ते थो कमी झालं पाहिजे. तर अशा प्रकारे आता आपण हे सगळं साहित्य परतून झालं की त्यानंतर बाकीचं साहित्य यामध्ये ॲड करूया. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे काही गरम मसाले. तर इथे मी तीन ते चार लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, दालचिनी घेतलेली आहे, जायपत्री घेतलेली आहे, लवंग आणि पाच ते सहा मिरे. आणि हे जे सगळं प्रमाण आहे हे किती किती घ्यायचं आहे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. हे सगळं साहित्य परत व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. यानंतर घालूया अर्धा चमचा ओवा, चार चमचे मोहरीची डाळ. मोहरीची डाळ या स्टेजला आपण जर घातली तर काय होतं, जे आपलं लोणचं आहे त्याला बाइंडिंग छान येतं. म्हणजे बरेचदा असं तुम्ही बघितलं असेल की फोडी एकीकडे जातात, त्याचा रस्सा जो असतो किंवा तेल असतं ते एकीकडे जातं. मोहरीची डाळ मसाल्यामध्ये जर बारीक केली ना तर आपल्या लोणच्याला छान बाइंडिंग येते आणि जो मसाला आहे तो व्यवस्थित फोडींना लागतो. त्यानंतर यामध्ये घातलेला मी एक चमचा अख्खी मोहरी. हे सगळं साहित्य परत एकदा मिनिटभर फक्त परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यावर याची आपल्याला फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे आता जे मसाले आहेत ते थंड होईल तोपर्यंत आपण एक काम करूया, एक परत कढई ठेवलेली आहे मी गॅसवर, यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. तर इथे मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर मोहरीचं तेल नसेल घ्यायचं तर शेंगदाणा तेल घेता येईल किंवा तुम्ही जे खात असाल ते तेलसुद्धा घेता येईल. मोहरीचं तेल घातल्यानंतर त्याला छान कडकडीत गरम करायचं, धुवा निघेपर्यंत गरम करायचं आणि गॅस बंद करायचा आणि तेल पूर्णतः थंड करून घ्यायचं आपल्याला. इकडे आपला मसाला पण थंड झालेला आहे. आता एक मिक्सरचं पॉट घ्यायचं, त्यामध्ये हा जो मसाला आहे तो सगळा काढून घ्यायचा आणि भरडसर अशी त्याची पावडर तयार करून घ्यायची. तर अशा प्रकारे इथे मसाला आपण बारीक करून घेतला आहे. खूप बारीक फाईन पावडर नाही केली कारण आपल्याला परत एकदा मसाल्याला बारीक करायचं आहे. तर इथे भरडसर बारीक करून घेतलं की त्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करू. तर सगळ्यात आधी आपण घालूया लाल तिखट. इथे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे मी एक चमचा, एक चमचा साधं लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद. त्यानंतर हे सगळे मसाले परत आपण एकदा मिक्सरला फिरवून घेऊ आणि इथे तुम्ही बघू शकाल अगदी मस्त असा मसाला आपला तयार झाला आहे लोणच्यासाठी. तर हा मसाला आता आपण एका पॉटमध्ये काढूया. तर इथे आपल्या लोणच्यासाठी मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर यामध्ये घालूया आपण परत दोन ते तीन चमचे मोहरीची डाळ. डाळ घातल्यानंतर परत एकदा मसाला मिक्स करायचा. आता इथे आपला लोणच्यासाठी मसाला अगदी तयार झाला आहे. यानंतर आपण ज्या भाज्या फडक्यावर ठेवलेल्या होत्या त्यासुद्धा छान ड्राय झाल्या. तुम्ही इथे बघू शकाल अजिबात पाणी नाही, म्हणजे ओलसर नाही राहिले त्या भाज्या. पाच ते सहा तासानंतर आता आपण हे जे लोणचं आहे त्याला फोडणी कशी घालायची ते बघूया. तर इथे तेल गरम होतं ना थोडं, तेव्हा मी एक चमचा हिंग घातलं आणि तेल जे आहे ते पूर्णतः थंड करून घेतलं आहे. तेल थंड झाल्याच्यानंतर आपण जो मसाला तयार करून ठेवलेला होता तो मसाला तेलामध्ये घालायचा. तर इथे मी एक ते दोन चमचा मसाला ठेवलेला आहे. त्यानंतर एक चमचा कलोंजी घालायची आणि हे सगळं जे साहित्य आहे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्यानंतर इथे जो राहिलेला मसाला होता तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेतला आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्यानंतर आपण ज्या भाज्या तयार केलेल्या आहेत लोणच्यासाठी त्या भाज्या आता यामध्ये घालूया. भाज्या घातल्यानंतर व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करायचं, जेणेकरून जो आपण मसाला तयार केलेला आहे तो मसाला व्यवस्थित भाज्यांना लागेल. तर अशा प्रकारे इथे मी सगळ्या भाज्या घालून घेतल्या मसाल्यामध्ये. त्यानंतर आपण ज्या मिरच्या चिरून ठेवलेल्या होत्या त्या पण घालूया आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि इथे तुम्ही बघू शकाल जे लोणच्याला रंग मस्त आला आहे. लोणच्याला रंग ज्याप्रमाणे आला आहे त्याचप्रमाणे चवीलासुद्धा अगदी हे लोणचं अप्रतिम झालं आहे, कारण यामध्ये गाजर हे गोड आहे, आवळा तुरट आंबट असतो आणि त्यामध्ये आपण तिखट वगैरे घातलं आहे, म्हणजे हे जे लोणचं आहे अगदी आंबट गोड तिखट सगळ्या चवीचं हे लोणचं तयार झालेलं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण घालूया चवीप्रमाणे मीठ आणि एक ते दोन लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे छान फ्लेवर येईल आपल्या लोणच्याला. त्यानंतर घालायचं आहे चवीप्रमाणे थोडंसं गूळ. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण गूळ घातल्यामुळे छान टेस्ट येते लोणच्याला. हे सगळं साहित्य घातल्यानंतर परत याला एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर सगळ्यात शेवटी इथे घालायचं आपल्याला चिमूटभर काळं मीठ. काळ्या मिठामुळे लोणच्याची चव आणखी वाढेल. तर इथे आता आपलं सगळं जे साहित्य व्यवस्थित आपण घालून झालेलं आहे. परत एकदा याला मिक्स करायचं आणि मिक्स केल्याच्यानंतर यावर एक झाकण ठेवायचं आणि दोन दिवस आपल्याला हे लोणचं पॅनमध्येच ठेवायचं आहे. तर दोन दिवसानंतर आपण बघूया की आपलं लोणचं कसं तयार झालं आहे. आणि ते तुम्ही बघू शकाल छान तेल सुटलं आहे लोणच्याला, पण भरपूर तेल नाही घातलं आहे आपण यामध्ये आणि जे लोणचं आहे ते थोडं मुरलं पण गेलं आहे. तर इथे परत एकदा मिक्स करायचं आणि आता यामध्ये आपण तेल घालूया. तर तेल घालताना पण गरम करायचं तेल कडकडीत, त्यानंतर त्याला पूर्णतः थंड करायचं आणि थंड झाल्याच्या नंतरच या लोणच्यामध्ये तेल घालायचं आहे. लोणचं जास्तीत जास्त टिकवून ठेवण्यासाठी दोन ते तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात की आपण जे काही लोणचं तयार करताना भांडं वापरतो किंवा मिक्स करण्यासाठी जो चम्मच वापरतो तो अगदी व्यवस्थित असला पाहिजे. त्यानंतर जेव्हा आपण लोणचं ज्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवतो ती बरणीसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये लोणचं काढायचं. लोणचं स्टोअर करण्यासाठी काचेची बरणी किंवा फूड ग्रेड मटेरियलच्या ज्या बरण्या असतात त्या वापरायच्या. त्यामध्ये लोणचं जास्तीत जास्त दिवस टिकवून ठेवू शकतो आपण. आणि लोणचं जेव्हा आपण खाण्यासाठी काढतो त्यावेळेससुद्धा स्वच्छ चमच्याचा उपयोग करायचा. एका छोट्या बरणीमध्ये लोणचं काढून ठेवायचं आणि त्यानंतर ते वापरायला घ्यायचं. तर अशा प्रकारे अगदी छोट्या छोट्या बारीक बारीक टिप्स मी सगळ्या सांगितलेल्या आहेत जास्तीत जास्त दिवस लोणचं स्टोअर करून ठेवण्यासाठी, कारण आपण लोणचं अगदी एक ते दोन दिवस खाण्यासाठी आपण तयार करत नाही, कमीत कमी ते सहा महिने राहिलं पाहिजे. आणि ह्या पद्धतीने जर प्रिकॉशन घेतली तर आपण हे लोणचं आहे हे फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरसुद्धा आपण स्टोअर करून ठेवू शकतो. तर I hope तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुन्हा एका अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. Thanks for watching. Take care.